नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत कोथरूडमध्ये आणि कोथरूडमधील आशीर्वाद डायनिंग हॉल जो आपण माझ्या मागं बघत आहात या ठिकाणी आज आलेलो आहे. रविवार आहे, गर्दी आपण माझ्या मागं बघताय आणि इतर दिवसापेक्षा रविवारचं एक खास वैशिष्ट्य आहे ते म्हणजे लग्नाच्या पंक्तीमध्ये ज्या पद्धतीचा मसाले भात असतो त्या पद्धतीचा मसाले भात यांच्याकडे मिळतो आणि आळूची भाजी, हे रविवारचं वैशिष्ट्य आहे. बाकी काय काय आहे ते बघायला आपण आज जाऊयात ashirwaddinningholl Kothrud येथील. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, चॅनल सबस्क्राईब करा आणि असे नवीन नवीन हॉटेल्स आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत, त्याचा नक्कीच लाभ घ्या. मित्रांनो, कोथरूड येथील जे आशीर्वाद डायनिंग हॉल आहे हा शुद्ध शाकाहारी आणि महाराष्ट्रीयन थाळीसाठी प्रसिद्ध असलेला असा हा आशीर्वाद डायनिंग हॉल आहे. या ठिकाणी थाळी पद्धतीने अनलिमिटेड जेवण जे आहे आपल्याला उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे पार्सलची व्यवस्था आहे, केटरिंगच्या ऑर्डर्स हे लोक स्वीकारतात आणि ऑर्डरप्रमाणे veg बिर्याणीसुद्धा तयार करून दिली जाते. आणि ही आहे आजची संडेची गर्दी. दुपारी साधारणतः एक वाजलेला आहे आणि एक वाजता ही जी गर्दी आहे आपण बघतोय, आतमध्ये हाऊसफुल आहे आणि हे बाहेर जे बसलेले आहेत हे सर्व वेटिंगवर आहेत. आशीर्वाद डायनिंग हॉल जे आहे यांची वेळ आहे ही सकाळी साडे अकरा ते तीन आणि संध्याकाळी साडेसात ते साडेदहा अशा पद्धतीने, आणि बुधवारी यांची सुट्टी असते. यांच्याकडे मिळणारी जी सीताफळ रबडी, अंजीर रबडी, मँगो रबडी, बासुंदी, गुलाबजाम, श्रीखंड, आम्रखंड, शुगर फ्री बासुंदी आणि सोलकढी या सर्व गोष्टी या ठिकाणी आहेत. आणि सर्व प्रकारची रबडी तुम्हाला किलोच्या आका वजनावर पार्सल मिळू शकते. आज गर्दी असल्यामुळे सुरुवातीलाच या ठिकाणी नाव नोंदणी करावी लागते आणि आपलं नाव लिहिल्यानंतर नंबर येण्याची प्रतीक्षा सर्वांनाच करावी लागते. तुम्ही वेटिंगवर आहात, नाव दिलंय, किती वेळ झाला?
हो हो, मगाशीच दिले, अर्धा तास थांबा म्हणून सांगितलं.
अर्धा अर्धा तास थांबायचं, अर्धा तास वेटिंग आहे, अर्धा तास तर कमीच.
हो हो हो, अर्धा तास आहे.
झाली येऊन आम्हाला दहा मिनिटापूर्वी अर्धा तास सांगितलं.
हां, अर्धा तास सांगितलेलं, मग कमीत कमी अर्धा तासाचं वेटिंग आज रविवारी स्पेशल असतं.
हा, म्हणजे आज मला वाटतं रविवारी थोडी जास्त गर्दी असते आणि आम्ही तो मसाले भात खायला आलोय.
हो, त्यासाठी त्यासाठी आज त्यांचं स्पेशल असतं. किती वेळ झालं वेटिंगवर आहे
ऑलमोस्ट तासभर तरी.
अजून?
हो.
म्हणजे किती वेळ झालं येऊन?
आम्ही एक दीड तास तरी झाला.
तेवढाच झाला, आम्ही एकत्रच आलो.
नाही, एकत्रच आहात नाही, मग नेहमी असं वेटिंगवर असता?
हो, सोबतच आलो. हो, नेहमी वेटिंगच असतं.
<laughs> तुम्ही नेहमी येता?
हो. हो, नेहमी येतो आम्ही.
कसं जेवण?
एकदम छान, मस्त.
किती वेळ झालं वेटिंगवर आहे?
साधारण अर्धा तास झाला असेल.
अजून अजून नाव नाही आलं, आता येईल, म्हणजे वाट बघताय.
आता येईल ना. हो आज हो हो वाट बघ.
मित्रांनो, आता आपण बाहेर जी वेटिंग आहे ते वेटिंगचे थांबलेले जे इथले ग्राहक आहेत ते बघितले. आतमध्ये जाऊयात, आतमध्ये बघूयात काय परिस्थिती आहे.
सुरुवातीला इथं दरवाजावर यांच्याकडे नाव लिहायचं असतं आणि मग नंबर आल्यावर आतमध्ये प्रवेश मिळतो. आतमध्ये काय परिस्थिती बघूयात, चला. ही आतमध्ये समोरच आल्यानंतर काउंटर आहे, हा एक भाग आहे. या ठिकाणी बैठक व्यवस्था जी आहे ती सुरुवात झालेली आहे. ज्या ठिकाणी जी थाळी आहे ती वाढायला सुरुवात झालेली आहे.
दोन दोन किती हो?
नमस्कार, माझं नाव सागर देशमुख. मी जवळजवळ चौदा वर्षे इथे येतो आहे आणि रविवारी तर आम्ही आवर्जून येतो, कारण इथला आळूची भाजी, मठ्ठा आणि मसाले भात म्हणजे आमच्यासाठी पर्वणी आहे आणि मी प्रत्येकाला रेफर करतो. आम्ही फक्त रविवारी नाही, जसा जसा वेळ मिळेल तसं प्रत्येक वारी आम्ही इथं कंपल्सरी येतो. मी आणि माझे मित्रमंडळी नेहमी असतात.
अ, नमस्कार, मी संदीप सिंग परदेशी आणि अ, अ, इथल्या जेवणाचा आस्वाद आम्ही नेहमीच घेत असतो आणि अ, अ, स- जसं अ, रविवार आहे, रविवार हा आमच्यासाठी मेजवानीच असते आणि आम्ही कुटुंबासह नेहमी है ना इथे येत असतो आणि जेवणाचा आस्वाद घेत असतो. Thank you.
चे ओनर हेमंत राजवाडे आपल्या बरोबर आहेत. हेमंत सर, आपल्या हॉटेलला तसे किती वर्ष झाले तिथे?
तर हे चालवायला घेऊन सात वर्ष झाले.
सात वर्ष.
हो.
मग ह्याच्या आधी दुसरीकडे कुठं होतं तुमचं?
ह्याच्या आधी फक्त केटरिंग करत होतो.
केटरिंग करायचं. आता सात वर्ष इथं आहात म्हणजे, आणि कोथरूड सारखा परिसर आहे, म्हणजे हा आता नव्याने डेव्हलप झालेला आहे.
बरोबर.
नेहमी तुमच्याकडे डिश काय असते, म्हणजे आता डायनिंग हॉलमध्ये तशी हे काय असतं?
जास्त करून आपल्याकडे घरगुती जेवण असतं.
ओके
म्हणजे इथे सकाळ संध्याकाळ रोज जेवणारी माणसं आहेत, जेणेकरून रोज जेवलं तरी त्रास होणार नाही असं साधं घरगुती जेवण.
ओके. हम्म, हम्म.
रविवारी मसाले भात, अळूची भाजी आणि गुरुवार, हां, असंच गुरुवारी संध्याकाळी कढी खिचडी असते, मुगडाळ खिचडी, कढी.
ते स्पेशल आहे. आम्ही कारण की तुमच्या कस्टमरशी बाहेर बोललो होतो. हां, चतुर्थीच्या दिवशी मोदक असतात.
चतुर्थीला मोदक असतात संध्याकाळी.
ओके. आणि इतर म्हणजे स्वीटमध्ये काय काय असतं
स्वीटमध्ये गुलाबजाम, श्रीखंड, बासुंदी, सीताफळ ते रोज असतं, ऑप्शनल असतं.
मग त्या त्या दिवसानंतर? हां,
रविवारी डिशमध्ये इन्क्लूड असतं आपल्याला एक काहीतरी
मग तसे स्वीट किती असतात त्याच्यामध्ये प्रत्येक थाळीबरोबर? म्हणजे एकच स्वीट असतं.
एकच असतं.
बर. आणि आज आजचा मेनू काय आहे?
आज मसाले भात, आळू भाजी, बटाटा भाजी, काकडी कोशिंबीर, साधा भात आमटी बाय डिफॉल्ट रोज असते.
बर, असतोच हो. आणि
आणि दर रविवारी एक स्वीट असतं, त्याच्यात आज शेवईची खीर.
शेवयाची खीर आहे आणि वेगवेगळं असतात.
दर रविवारी वेगवेगळं स्वीट असतं.
बर, आणि आता कॉस्ट काय त्याची, किंमत काय?
रविवारी एकशे नव्वद असते आणि इतर वेळी एकशे पन्नास असते थाळी.
हां, एकशे नव्वद आणि एकशे पन्नास इतर वेळ. रविवारी फक्त रविवारी एकशे नव्वद का गुरुवारी पण?
गुरुवारी एकशे साठ संध्याकाळी.
एकशे साठ असते संध्याकाळच्या वेळेस. ओके. आणि पार्सलला काय एक्स्ट्रा चार्जेस वगैरे?
पार्सलला एक्स्ट्रा चार्ज असतात दहा पंधरा रुपये.
दहा पंधरा रुपये एक्स्ट्रा असतात. ओके. मित्रांनो, या ठिकाणी जे रविवार आज आपण बघितलं, बाहेर पण गर्दी आहे आणि रविवारी मसाले भात आणि आळूची भाजी खाण्यासाठी जास्त गर्दी इथं होत असते. आणि आपण अनेक ग्राहकांशी सुद्धा बोललेलो आहे, त्यांनी सांगितलं की आमचा खास मसाले भात खाण्यासाठी, म्हणजे लग्नाच्या पद्धत, लग्नाच्या पंक्ती जसं वाढायचे तशा पद्धतीचा मसाले भात वगैरे असं जर आम्ही ऐकलं होतं
साधारण साधारण ही चव लग्नात जो पूर्वी मसाले भात मिळायचा त्याच्याशी थोडासा सिमिलर चव आहे.
ब्राह्मणी लग्नात. येस, हां, जर तशा पद्धतीची चव जर अनुभवायची असेल तर dining hall Kothrud Ashirwad dining hall नक्की या. धन्यवाद. आता तुमच्या ग्राहकांशी आपण बोलूयात, काय काय कोणाचे काय प्रतिक्रिया बघूयात.
येस.
Thank you.
माझं नाव पार्थ संदीप पत्रावळे आहे. मी साधं राईस खात आहे.
कसा आहे?
तो खूप मस्त आहे.
खूप मस्त आहे.
आम्ही या ठिकाणी नेहमी येत असतो. ह्यांची चव आणि खाणे खाणे वाढायची पद्धतसुद्धा एक नंबर आहे आणि नेहमी फ्रेश फूडच इथे सर्व केलं जातं. Thank you so much.
चल, हा यांचा प्रसिद्ध मसाले भात, ज्यासाठी आज रविवारी गर्दी आहे. त्याच्याबरोबर मस्त असं तूप आहे, आळूची भाजी आणि आमटी, आणि हे आहे ताक.
मी विनय टिपणीस, सुनीता टिपणीस. आम्ही नेहमी येतो आणि इथे बेसिकली घरगुती जे टच आहे त्याच्यासाठी येतो खरं सांगायचं.
सुनीता टिपणीस. एस्पेशली गुरुवारी कढी खिचडी खूपच आवडते आणि एकदम घरगुती आणि आपुलकीने वाढतात.
नमस्कार, अनिरुद्ध राजबिंडे बोलतो आहे. जेवण फार अप्रतिम आहे, इस्पेशली आळूची भाजी. ढोकळा एवढा आवडत नाही तरी पण फार छान होता.
नाव काय दादा तुमचं?
माझं नाव खिस्ते.
शिस्ते.
खिस्ते.
हां, आणि कुठून येत आहे तुम्ही?
चिंचवडवरून येतो आम्ही हॉटेल कोथरूडला इथं खास जेवायसाठी.
चिंचवडवरनं कोथरूडला. आणि आता म्हणजे फक्त रविवारी येता का बाकीच्या दिवशी येता?
नाही, रविवारी येतो, कारण रविवारी स्वीट पदार्थ असतो आणि आळूची भाजी असते छान आणि घरच्यासारखं जेवण असतं.
का बरं? हां, ओके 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 ओके.
कारण हां हां हो.
चिंचवडवरनं कोथरूड म्हणजे जरा लांबच आहे बरं का, पण तरी खास चवीसाठी आता ते म्हणल्यावर धन्यवाद.
आणि वाढ.
आणि आपण हे किचनमध्ये आलेलो आहोत. यांची आजची स्पेशल आळू भाजी जी आहे ही इथं तयार होत आहे. ही आमटी आहे, गरमागरम चपाती, हा आहे मसाले भात. नाव काय चॅनलचं?
सरिता देशपांडे.
चॅनलचं नाव
संयुक्ता पाटील. मागच्या वेळेस तर आम्ही वेटिंगमध्ये येऊन थांबून परत गेलो. खूप छान आहे.
जेवण खूप मस्त आहे, कधीही भेट द्या, चांगलं आहे जेवण.
काय आवडलं?
सगळंच मसाला भात तर एक नंबरच आहे.
मित्रांनो, या कोथरूडमधील आशीर्वाद डायनिंग हॉलमध्ये ज्या आपण आलेलो आहोत आणि यांच्या थाळी संदर्भात जे जी प्रसिद्धी आहे ती बघण्यासाठी खास आपण आलेलो होतो. बाहेर भरपूर वेटिंग आहे आणि आता ह्यांची जी थाळी आहे ती आपण बघूयात. ऑर्डर केलेली आहे, येतच असेल. हे आपले ताट आलेले आहेत. लोणचं आणि मीठ, पापड, लिंबू. ही आहे यांची प्रसिद्ध आळूची भाजी आणि आमटी. स्वीट डिशमध्ये बासुंदी आहे, ताक, बटाट्याची भाजी, कोशिंबीर, गरमागरम चपाती. हा आलेला आहे यांचा प्रसिद्ध असा मसाले भात, तूप, पांढरा भात आणि त्याबरोबर वरण आणि वरण भातावर तूप. मित्रांनो, कोथरूडच्या आशीर्वाद डायनिंग हॉलमध्ये आज त्यांचं जे स्पेशल थाळी असते संडे स्पेशल, त्यासाठी आपण आज खास रविवारी या ठिकाणी आलेलो आहोत, कारण की रविवारी यांच्याकडं मसाले भात आणि आळूची भाजी असते. ती कशी आहे आपण टेस्ट करणारच आहोत. सुरुवात आपण यांची आळूची भाजी जी आहे ती टेस्ट करूयात. टिपिकल आळूची भाजी जी खास करून ब्राह्मण जे लग्न कार्य असतं त्यामध्ये मिळते, तशा पद्धतीची चव आहे जी सहसा बाहेर कुठं अशा पद्धतीची चव मिळत नाही. ही आहे आमटी, चपाती आणि बटाटा भाजी. सॉफ्ट चव आहे. कोशिंबीर बघूयात कशी आहे. हम्म. काकडी आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट त्यामध्ये आहे. मसाले भात जो आहे यांचा तो आपण ट्राय करूयात, ज्यासाठी लोक लांबून लांबून या ठिकाणी येत असतात. लग्नातील जेवणामध्ये जो मसाले भात मिळतो तो आहे, चव अतिशय सॉफ्ट आहे, त्यामुळेच कळतं की लोक लांबून लांबून काय येतात. हम्म. आणि यांच्या डिशमधली जे स्वीट डिश आहे बासुंदी, ती आपण ट्राय करूया. जास्त गोड नाही आहे, मस्त अशी गार मस्त चव आहे नेहमी. आणि आपला नेहमीचा पारंपरिक वरण भात, वरण भात तुपाचा फ्लेवर आहे, मस्त चव आहे.
मित्रांनो, जेवण एकदम ऑथेंटिक आहे, सॉफ्ट आहे, कुठलाही मसाला जास्त प्रमाणात वाढलेला नाही, त्यामुळे या जेवणाची जी चव आहे ती खरंच खूप वेगळी आहे. नक्कीच जर लाईट veg मध्ये जर एकदम व्यवस्थित जेवायचं असेल तर कोथरूडचं आशीर्वाद डायनिंग हॉल. मित्रांनो, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. khadad bandya नावाचं आपलं जे चॅनल आहे ते चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. त्याचं कारण आम्ही जे असे वेगवेगळ्या नवीन हॉटेल्समध्ये जात असतो तिथले पदार्थ तुम्हाला सांगत असतो, ते आम्ही अपलोड केल्या केल्या तुमच्यापर्यंत पोचतील आणि त्यामुळे तुम्हाला तिथलाही आस्वाद घेता येणार आहे. त्यामुळं khadad bandya channel subscribe करा. धन्यवाद.
मस्त आहे. भाजीची टेस्ट खूप भारी आहे, पण चांगले भात पण खूप मस्त आहे.
मित्रांनो, आता आपण जेवणाच्या शेवटच्या टप्प्यात आलो आणि शेवटचा वरण भात जो आहे तो घेतो आहोत. गरमागरम वरण भात, त्याच्याबरोबर तूप आहे. इथले एक गंमत तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला खरंच इथं जेवण करायला यायचं असेल ना आणि त्या दिवशी इच्छा असेल, अडीच वाजायच्या अगोदर या. दुपारी अडीच वाजायच्या अगोदर आलात तर व्यवस्थित पूर्ण, कारण की अडीचच्या नंतर आता पा-, आम्ही पाहिलं की साधारणतः बरेचसे ग्राहकांना परत जावं लागलं, कारण की मसाले भात संपलेला होता. हे मसाले भात एकदाच करतात, तो संपूपर्यंत ते ग्राहकांना देत असतात, तो संपला की परत करत नाहीत. त्यामुळं ज्या दिवशी खायची इच्छा होत असेल रविवारी, रविवारी मसाले भात असतो, त्यामुळं रविवारी दुपारी लवकरात लवकर या, तरच तुम्हाला मसाले भात मिळेल. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आता आपलं जेवण संपलेलं आहे आणि जेवणानंतर जेवण पचण्यासाठी ताक आपण घेत आहोत आणि ताक खूप छान असतं, तिथलं ताक खूप छान आहे, मस्त. संपूर्ण जेवण जे आहे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात पुढच्या हॉटेलमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.